उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा असणारा जळगाव लोकसभा मतदारसंघ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. सतत भाजपला साथ देणारा अशी ओळख असलेल्या जळगाव लोकसभा मतदारसंघात यावेळी मात्र प्रारंभी भाजपसाठी सहज सोपी वाटणारी निवडणूक शिवसेना ठाकरे गटानं करण पवार यांना उमेदवारी दिल्यामुळे अवघड झाली होती. मराठा समाज बहुल मतदारसंघ असल्यानं आघाडी आणि महायुती या दोघांनी मराठा समाजाचे उमेदवार दिले, त्यामुळे इथली लढत अटीतटीची झाली. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं तिथले लोकसभेपूर्वीचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील नाराज झाले आणि त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे इथं भाजपला धक्का बसणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र स्मिता वाघ यांनी या शक्यता फोल ठरवत मोठा विजय साकारला आणि भाजपचं या मतदारसंघातलं वर्चस्व कायम ठेवलं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात भाजपच्या गडाला सुरुंग लागत असताना उत्तर महाराष्ट्र मात्र भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना दिसला. हाच उत्तर महाराष्ट्र आगामी विधानसभेत महायुतीला साथ देणार का, की उन्मेष पाटील यांच्या पक्षबदलानं इथलं वारं महाविकास आघाडीच्या दिशेनं फिरणार? जळगाव लोकसभेत कशी आहे विधानसभेची ताकद हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे जळगाव विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या एक वर्षाच्या कालावधीचा अपवाद वगळता एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जळगाव लोकसभा मतदारसंघावर भाजपचं निर्विवाद असं वर्चस्व गाजवलेलं आहे. या जळगाव लोकसभा मतदारसंघात जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सहा मतदारसंघांचा या लोकसभेला कसा फायदा झाला आणि आगामी विधानसभेत इथलं गणित कसं असणार यासाठी दोन हजार एकोणीसची परिस्थिती समजून घेऊयात. तर दोन हजार एकोणीस साली जळगाव शहर विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार आमदार सुरेश भोळे यांनी चौसष्ट हजार आठशे शेहेचाळीस एवढ्या मताधिक्यानं दणदणीत असा विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अभिषेक पाटील यांचा मोठ्या फरकानं पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजपमध्ये या दोघांमध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये भाजपचे सुरेश भोळे एक लाख तेरा हजार तीनशे दहा मतं मिळवून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक पाटील यांना अठ्ठेचाळीस हजार चारशे चौसष्ट एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये जळगाव शहर मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालं होतं. त्यामुळं भाजपचे उमेदवार भोळे व राष्ट्रवादीचे उमेदवार अभिषेक पाटील यांच्यात तीव्र मोठी चुरस झाली होती. कमी मतदानाचा प्रभाव हा निकालावर पडू शकतो असं सर्वच राजकीय नेते गृहीत धरीत होते. मात्र जळगाव शहर मतदारसंघात आमदार भोळेंना पहिल्या फेरीपासून तीन हजारांचा लीड होता. तो वाढत वाढत चौसष्ट हजारांपर्यंत पोहोचला. त्यामुळे भोळे यांची ताकद इथं अधोरेखित झाली. आता हीच लीड बघता भाजप पुन्हा एकदा सुरेश भोळे यांनाच मैदानात उतरवणार की नवीन चेहरा समोर येणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा विचार केला तर दोन हजार एकोणीस साली या मतदारसंघात विद्यमान पाणीपुरवठा मंत्री व स्वच्छता मंत्री शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या उमेदवार पुष्पा महाजन यांच्यासह भाजपचे बंडखोर चंद्रशेखर अत्तरदे यांचे आव्हान होते. यात गुलाबराव पाटील शेहेचाळीस हजार सातशे एकोणतीस मतांच्या आघाडीनं विजयी झाले. या निवडणुकीत शिवसेनेचे गुलाबराव पाटील एक लाख पाच हजार सातशे पंच्याण्णव मतं मिळवून विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार चंद्रशेखर अत्तरदे यांना अठ्ठेचाळीस हजार दोनशे बहात्तर एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली.
राष्ट्रवादीच्या उमेदवार पुष्पा महाजन यांना चौदा हजार तीनशे सत्तावीस मतं घेत तिसऱ्या क्रमांकावर मोठा पराभव स्वीकारावा लागला. सध्या गुलाबराव देवकर हे शिंदे गटात असून यावेळी ते आपला विजय कसा साकारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणारच आहे. यानंतर अंमळनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मधील लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पाटील हे त्र्याण्णव हजार सातशे सत्तावन्न मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपचे उमेदवार शिरीष चौधरी यांचा पंच्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ मतं मिळवून पराभव झाला. किंबहुना अनिल पाटील आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांच्या लीडने विजयी झाले. विशेष म्हणजे जिल्ह्यातील अकरा विधानसभामधून अंमळनेर हे असं एकमेव विधानसभा क्षेत्र आहे जिथं भाजपच्या बालेकिल्ल्यावर अपक्ष आमदारांनी विजय मिळवला. या विधानसभा क्षेत्रातून सलग कोणताही उमेदवार निवडून आलेला नाही. भाजपच्या उमेदवाराला पराभूत करून विद्यमान आमदार अनिल पाटील हे निवडून आले. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात फूट पडल्यानंतर अंमळनेर विधानसभा क्षेत्रातील आमदार अनिल पाटील यांनी अजित पवारांना साथ देत मंत्रिपदाला गवसणी घातली. त्यामुळे आता अंमळनेरची परंपरा खंडित करून अनिल पाटील पुन्हा विजयाची माळ घालणार की पराभव पाहणार हे येत्या विधानसभा निवडणुकीमधून स्पष्ट होणारच आहे. यानंतर एरंडोल विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार चिमणराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर सतीश पाटील यांचा अठरा हजार दोन मतांनी पराभव केला. शिवसेनेचे चिमणराव पाटील ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास मतं मिळवून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर सतीश पाटील यांनी चौसष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली. अपक्ष उमेदवार पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष गोविंद शिरोळे हे मात्र तिसऱ्या क्रमांकावर राहिले. एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये सलग दोन वेळा शिवसेनेतर्फे आमदार चिमणराव पाटील निवडून आले. यंदा शिंदे शिवसेनेतर्फे चिमणराव पाटील यांना उमेदवारी देऊन हॅट्रिक साधण्याचा विचार करत आहेत, परंतु वयोमानामुळे चिमणराव पाटलाऐवजी त्यांचे सुपुत्र अमोल पाटील यांना शिंदे शिवसेनेची उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा सध्या माध्यमांमध्ये आहेत. येत्या काळात तेही स्पष्ट होईलच. यानंतर चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडून नवीन उमेदवार दिलेल्या मंगेश चव्हाण यांना भाजपचा बालेकिल्ला राखण्यात यश मिळालं. चाळीसगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार राजीव देशमुख यांच्या विरुद्ध भाजपचे मंगेश चव्हाण अशी लढत होती. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मंगेश चव्हाण यांनी आपले प्रतिस्पर्धी असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव देशमुख यांच्यावरती चार हजार दोनशे सत्याऐंशी मतांनी विजय प्राप्त केला. या निवडणुकीत भाजपच्या मंगेश चव्हाण यांना पंच्याऐंशी हजार पाचशे पंधरा तर राजीव देशमुख यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठावीस एवढी मतं मिळाली. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोरसिंग राठोड यांना अडतीस हजार तीनशे साठ मतं मिळाल्यानं ते तिसऱ्या स्थानावर पाहिले. जळगावमधील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या पाचोरा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे किशोर पाटील पंच्याहत्तर हजार सहाशे नव्याण्णव मतं मिळवून विजयी झाले. पुन्हा एकदा विजयी झाले तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांना त्र्याहत्तर हजार सहाशे पंधरा एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. विद्यमान आमदार किशोर पाटील यांचा दोन हजार चौऱ्याऐंशी मतांनी निसटता विजय झाला. मात्र यावेळी किशोर पाटील यांच्यासाठी विजय सोपा नसणार असल्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत, कारण गेल्या पाच वर्षापासून पराभूत अमोल शिंदे पाचोरा तालुक्यात भाजपचे अध्यक्ष म्हणून विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. त्यामुळे अमोल शिंदे यांचे आमदार किशोर पाटील यांच्यासमोर फार मोठे आव्हान राहणार आहे. तसंच ठाकरे गटाकडून वैशाली सूर्यवंशी इथून लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे आणि वैशाली सूर्यवंशी यांचा या मतदारसंघात चांगलाच दबदबा आहे.
त्यामुळे किशोर पाटील यांच्या मागचा निसटता विजय यावेळी पराभवात परावर्तित होऊ नये यासाठी त्यांना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एकंदरीतच जळगाव लोकसभेत तीन जागा शिवसेना शिंदे गटाकडं, दोन जागा भाजपकडं आणि एक जागा ही अजित पवार गटाकडे आहे. त्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघात महायुतीचे प्राबल्य आहे. मात्र तरीही भाजपनं पक्षांतर्गत नाराजी असलेल्या माजी खासदार उन्मेष पाटील यांना घरचा रस्ता दाखवला आहे. त्यामुळे त्यांची स्थानिक ताकद बघता आगामी विधानसभेत याचा फटका भाजपला बसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत युती फिसकटली आणि त्यानंतर भाजप शिवसेना वेगळे लढले. त्या निवडणुकीत जळगाव जिल्ह्याचा विचार करता सहा पैकी तीन आमदार निवडून आणत शिवसेनेनं शक्ती दाखवून दिली. मात्र शिवसेनेत आलेल्या भूकंपामुळे शिवसेनेची ही सगळी शक्ती पुन्हा भाजपकडे झुकल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंनी केलेल्या बंडखोरीत गुलाबराव पाटील, चिमणराव पाटील आणि किशोर पाटील हे तिन्ही आमदार शिंदेंच्या पाठीशी उभे राहिले. त्यानंतर राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार भाजपसोबत गेल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांचं बळही नक्कीच भाजपला मिळालं. त्यामुळं भाजपच्या बाजूनं तिन्ही पक्षांचं बळ एकवटल्याचं दिसत आहे. पण त्याचवेळी फुटीनंतर उद्धव ठाकरे गटानेही जिल्ह्यात शिवसेनेच्या बळकटीकरणाकडे लक्ष दिलं. आदित्य ठाकरे यांनी ठिकठिकाणी संघटना मजबूत करण्यासाठी भरपूर वेळ देत प्रयत्न केले. त्यामुळे येत्या विधानसभेला उत्तर महाराष्ट्रातील जळगावमध्ये महाविकास आघाडी वर्चस्व प्रस्थापित करणार की महायुती आपला गड कायम राखणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी जळगावमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.